महाराष्ट्रात सध्या विविध सरकारी योजना सुरू आहेत. त्यापैकी काही प्रमुख योजना खालीलप्रमाणे: महात्मा फुले जन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत योजना, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आणि विविध महिला व विद्यार्थी केंद्रीय योजना. शेतकरी आणि कृषी क्षेत्रासाठी महात्मा फुले जन आरोग्य योजना. ही योजना महाराष्ट्रातील लोकांना आरोग्यसेवा पुरवण्यासाठी आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना. या योजनेत पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दरवर्षी 6,000 रुपये जमा केले जातात. राष्ट्रीय कृषी विकास योजना. या योजनेअंतर्गत विविध कृषी विकासासाठी उपक्रम राबवले जातात. प्रधानमंत्री कुसुम योजना, सौर ऊर्जेवर आधारित सिंचन योजना, राष्ट्रीय कृषी बाजार, शेतकरी आणि व्यापाऱ्यांसाठी ऑनलाईन बाजारपेठ. महिलांसाठी योजना: लेक लाडकी योजना, मुलींच्या शिक्षणासाठी आणि भविष्यासाठी मदत. माझी कन्या भाग्यश्री योजना, मुलींच्या जन्मानंतर आर्थिक मदत. सुवर्ण योजना, महिला बचत गटांना मदत. मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना, निराश्रित मुलांसाठी योजना. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिलांना आर्थिक मदत. सामान्य नागरिकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी योजना: आयुष्यमान भारत योजना, देशातील गरजू लोकांसाठी आरोग्य सुविधा. प्रधानमंत्री आवास योजना, गरीब आणि गरजू लोकांसाठी घर. स्किल इंडिया मिशन, कौशल्य विकासासाठी योजना. डिजिटल इंडिया मिशन, डिजिटल सुविधा आणि तंत्रज्ञान. वन नेशन वन सबस्क्रिप्शन, एक सबस्क्रिप्शनसाठी अनेक सुविधा. इतर योजना: महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना, शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्याची योजना. शरद पवार ग्राम समृद्धी योजना, ग्रामीण भागाच्या विकासासाठी योजना. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना, सौर ऊर्जेवर आधारित कृषी सिंचन. बळीराजा जलसंजीवनी योजना, दुष्काळग्रस्त भागांसाठी जल व्यवस्थापनासाठी योजना. सुकन्या समृद्धी योजना, मुलींच्या शिक्षणासाठी आणि भविष्यासाठी मदत. विमा सखी योजना, महिलांना विमा योजनांची माहिती देण्यासाठी.